पोलिसांची टोलनाका सबगव्हाण आऊट चौकीला सात लाख शेहेचाळीस हजार विमल गुटखा जप्ती. अधिक माहिती अशी की आज दिनांक सकाळी धुळे ते सबगव्हाण टोलनाक्याजवळ तपास चौकी जवळून जात असल्याने संसद व दिलेल्या सखोल चौकशी करत असताना विमल पान मसाला गुटखा मोठ्या प्रमाणात आढळून आला. असे दिसताना संदीप सुखदेव राठोड, जितेंद्र बाविस्कर पाटील, विक्की शांताराम पाटील यांनी गाडी रोखून तपासणी केली असताना बेकायदेशीर विमल पान मसाला गुटखा सात लाख शेहेचाळीस हजार रुपये इतका मुद्देमाल जप्त केला असून आरोपी प्रशांत नाना माळी राहणार सोनगीर हा किती वर्षापासून विमल मसाला गुटख्याचा धंदा करत अखेर त्याला पोलिसांनी जेरबंद केला आहे.
नेहमीप्रमाणे नाकाबंदीकरिता आमचे कर्मचारी, पोलीस स्टेशनला नेमणुकीस असलेले कर्मचारी या ठिकाणी आलेले होते. ते नेहमीप्रमाणे ते नाकाबंदीत येणारा धुळ्याकडून येणाऱ्या वाहनांना चेक करत असताना दुपारी सुमारे दीड वाजेच्या सुमारास एक वाहन संशयितरित्या आले. त्या वाहनास थांबवून त्यांनी चेक करत असताना त्या वाहनामध्ये अवैधरित्या महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा हा मिळून आला. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला माहिती कळवली. त्यांनी माहिती कळवल्यानंतर तत्काळ आमच्याकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी ताब्यात आहे, पुढील तपास करीत आहोत.
आरोपीचे नाव काय साहेब?
आरोपीचं नाव प्रशांत नाना माडे म्हणून नाव आहे. तो सोनगीर येथील रहिवासी आहे.
सर, हा गुटखा किती लाखाचा होता?
हा गुटखा जो आहे मुद्देमाल म्हटलं तर ते गाडी आणि मिळालेला मुद्देमाल असं एकूण जवळपास सात लाखाचा मुद्देमाल आहे.
पोलीस निरीक्षक वसावे यांनी आज सात लाखाचा गुटखा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पकडल्यामुळं आज त्यांचं खरोखर अभिनंदन करावंसं वाटतंय. तसेच पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी देखील आपल्या कर्मचाऱ्यांचं आज कौतुक केलंय. सर, पुढील आरोपींचं काय?
आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, अटक करून त्याला पुढील तपासकामी ज्याने कुठून माल घेतलेला आहे, जो कुठे माल घेऊन जाणार आहे तर अधिक तपास करणार आहोत पोलीस कस्टडीत.
सर, महाराष्ट्र अधिनियम अधिकार विमल गुटखा तो बंदीचा आहे, पण हा दररोज येतो आणि जातो, कोणाच्या आशीर्वादामुळे?
आज रोजी सदरचा आरोपी हा गाडीसह अवैधरित्या मुद्देमालसह मिळून आलेला आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत. आणि या यानंतर सुद्धा जर या पुढे असं जर केलं तर आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवून आहोत. आणि आमचं जे पथक आहे ते कायदेशीर काम करते. येणाऱ्या वाहनांना कायदेशीररित्या चेक केलं जाते आणि जर अवैधरित्या जर काही मिळून आलं तर कायदेशीर कारवाई करते आणि करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली.
धन्यवाद साहेब.